Before starting, एक स्मॉल अनाउंसमेंट कि ये टेस्टिंग सेशन है and not a drinking session.
Drinking session sound proof असणार आहे. नाही केले त्या. ए, काचेवर नको बसू, काचेवर नको बसू. पिंक कलरला रोजे बोलतात, म्हणून त्या वाईनला रोजे वाईन बोललं जातं. तर याचा अर्थ असा नाही की ती रोजने बनते, बनते तर ग्रेप्सनेच.
मराठीमध्ये बोलत होता.
तर आपलं फर्स्ट टाइम इतक्या सगळा काहीतरी अल्कोहोल वगैरे ट्राय करणार पूजा. तर हे आपलं आलं फ्रेंड्स, आपलं जेवण एवढंच असणार आहे. तर आपण एक एक आता ट्राय करू. एक गोष्ट तर आल्या आल्या आपल्याला समजली आहे की जे इथे राहायला राहायला येतात ना स्टेसाठी. Good morning friends, welcome to the new vlog. आपण चाललोय आज सुला वाईन्स. आज पाऊस नाही आहे फ्रेंड्स, मस्तपैकी ऊन पडलंय. ओलाचा पण आपण ऑप्शन बघितलाय. एकदा आपण रिक्षा आणि ते प्रायव्हेट कार्स आहेत त्यांना पण एकदा विचारून घेऊ, जे कन्व्हिनियंट असेल त्याने मग आपण आपल्या डेस्टिनेशन पर्यंत जाऊ. चला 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 लवकर, fast, one two three, come on come on come on come on, race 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 race, लवकर फास्ट फास्ट. मग नाश्ता करायचा आणि मग तिथे गेल्यावर जेवायचं बोलते.
ते त्याच्यामध्ये नाश्ता केल्यावर ते आपल्या संध्याकाळपर्यंत पोट भरलेलं असतं ना, जेवायला कशाला ना.
बघूया मग. गरम गरम पॅटीस रेडी आहे, आपण तेच खाऊ आणि मग नंतरला निघू. आपला फोन आहे तर चला चला चला. सगळे बसलेच आहे तिथे नाश्ता करण्यासाठी. आपण आलोय मेडिकलमध्ये फ्रेंड्स, मी एक परफ्यूम घ्यायला आलोय, कारण की जे टी शर्ट आपण घेतलं होतं डायरेक्ट गोदाऊनवरून घेतलं होतं, तर त्याचा नाही का थोडासा ते गोदाऊनचा थोडासा वास राहून जातो टी शर्टमध्ये, तर ते सगळं येते. त्यामुळे आपण घरचा परफ्यूम आपण आणला नाही फ्रेंड्स, विसरून गेलो होतो, म्हणून आता बाहेरून घेतला. चला आता पटपट नाश्ता करू. डोंगरान त्यांना जुडलेले क्लाउड्स. आता एवढंच की आपण बघा उबर बुक केली आहे, तर उबर आली देखील आहे, उबर आली इथे.
बंद करू का?
ते ते त्याच्यावरती डिपेंड आपण निघू शकतो. म्हणजे ते पूर्ण फिरायचंय, परत ते लोक तिथे टूर पण देतात ना काहीतरी, ते सगळं करून मग आपण निघणार आहे.
हा हा.
मग ते वेळ एकदा समजली की मग सांगता येईल कसं.
तरी तुम्ही एक अर्धा तास केला असतं तर मग मी तुम्हाला रिटर्न आणलं असतं.
अच्छा अच्छा, नाही तिथं अर्धा तास कदाचित आपल्याला जास्त वेळ लागेल थोडा.
जास्त वेळ लागू शकतो.
इकडेच येते मंदिर
अरे इथे ते पाठ मठ म्हणजे मठ नाही ऍक्च्युली, कसं आहे ते गुरुपीठ आहे इथे.
हो, गजानन महाराज आहे. हा, नाही ते पण जवळच आहे. हे गजानन महाराज स्वामी समर्थ गुरुपीठ तिकडे आहे.
पुढे.
Thank you दादा.
Thank you.
अच्छा अच्छा अच्छा, नक्की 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 दादा. त्यांनी ॲक्च्युली आपल्याला शॉर्टकट नाही आणलं, प्लस त्यांनी त्यांचा नंबर पण शेअर करून ठेवला आहे की जर तुम्हाला उशीर झालाच आणि ट्रान्सपोर्ट इथून नाहीच भेटलं तर मग मला कॉल करा, जवळपासच राहतात ते, जमलंच तर ते येतील आपल्याला घ्यायला. सुला वाईन्सच्या बाहेरचं फ्रेंड्स, पार्किंग पण अवेलेबल आहे इथे, रिक्षा पण थांबलेत आणि कार्स पण.
व्हाईट कुपन चारशे रुपये ओनली वाईन्स आणि येल्लो कुपन दोनशे रुपये नॉन वाईन्स, म्हणजे सहाशे रुपये कवर चार्जेस. आणि विकेंडला आलो असतो तर हजार रुपये. बरं आलं विकेंडला.
एंट्री गेट सुला वाईन्स. चला, अच्छा तिकीट काउंटर पण बघ ना कसं वाईनच्या पोट हे ड्रम सारखंच ठेवलंय.
हा तिथे.
ते ते बिलामध्ये मायनस होऊन जातात.
ओके, अच्छा, जे आतमध्ये होणार ते.
हां, सहाशे मध्ये चार डिवायडेशन आहे, चारशे वाईनला, दोनशे खाण्यात.
ओके, दोनशे खाणार.
आणि जर काही युजच नाही केलं तर वाईन वगैरे यूज
अच्छा
नाही केलं तर मग तुमचे पैसे वेस्टेज जाणार.
अच्छा, यूज करून आलोय तर कशाला.
तुम्ही
विचारलं ना, माहिती असलं पाहिजे ना.
हां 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 हां,
तुम्ही वाईन पण बाय करू शकता किंवा फॅक्टरी
अच्छा,
ओके,
बघून सहा वाईन टेस्टिंग पण करू शकता.
त्याच्यातच.
बाय करू शकतो.
हां, सहा वाईन टेस्टिंग करून फॅक्टरी बघून तुमचे सहाशे तिथे तर या कुपनमध्ये तुम्ही ते पण करू शकता.
ओके, हां हां, अच्छा, ते इथे गुगल पेचा पण ऑप्शन अवेलेबल आहे.
व्हाईट कंपल्सरी वाईनला यूज करायचं फोर हंड्रेड आणि टू हंड्रेड नॉन वाईनला यूज करायचं.
काय बा,
बघ आले का अठराशे. नाव काय?
हर्ष.
हर्षल गायकवाड.
हर्षल गायकवाड.
वाईनलाच यूज करायचं.
हां, टू हंड्रेड तुमच्यावर आहे.
काय खाणं पिणं काय केलं.
फूडला करा किंवा सगळे वाईनला करा.
अच्छा,
हे बाराशे, हे सहाशे, असे दोनशे दोनशे करून दिलेले आहे. Yellow non wine, white wine.
okay. मग मग म्हणजे विदाऊट तिकीट आपण ते हे काढता आतमध्ये नाही जाऊ शकणार विदाऊट.
आतमध्ये नाही. नाही,
अच्छा, हे तर आणि सायकलिंगचे वगैरे?
आणि रेस्टॉरंटमध्ये आपण अ, का ते आपण पे वगैरे करू शकतो ना एक्स्ट्रा?
आता रेस्टॉरंट बंद आहे.
नाही नाही, समजा उघडलं तर पे करून करू शकतो ना हे काय घेतलं आपण बाबा
स- हा, सात वाजता. हा, करू शकता, करू
अच्छा,
सिक्स हंड्रेड.
शकता.
पण हे आपलं सायकलिंगचं वगैरे मग दुसरं?
जे स्टे करतात त्यांच्यासाठीच असतं सायकल.
ओ,
स्टे पण आहे का?
अच्छा, स्टे पण अवेलेबल आहे का?
स्टे पण आहे.
ते एकदा बघून घेऊ मग. कुठं आतमध्ये असेल ना ते?
आतमध्ये पण मग ज्याचा स्टे त्यांनाच जाऊन देतो तिकडे.
ओके, अच्छा, हां हां,
आणि त्याचे चार्जेस सात हजार चारशे पासून सुरुवात आहे.
अच्छा, वन डे.
चारशे पस्तीस.
ओके, बघू एकदा चेक करू.
सात हजार चारशे.
अच्छा, Okay, thank you.
सात हजार चारशे.
Sir, contact.
अच्छा, मग ते आतमध्ये स्नॅक्स वगैरे अवेलेबल आहेत ना सर?
Snacks platter मिळत राहतात.
अच्छा, ओके, thank you.
चारशे Compulsory wine.
खाण्यात वाईन मध्ये यूज करायचे, लक्षात ठेवा.
<laughs> आणि यूज करायचेच आहे.
नाही कोणी यूज
पंधरा ऑगस्टची तयारी दिसते इथे. हे बघा, सुला तरी उठले झोपेतून आणि उठल्या उठल्या हे सगळं बघून खेळायला लागले.
तर हा आम्ही चाललो.
चला चल उतर. नाही, बॉटल्स वगैरे हे लावलंय प्रॉपर असे वाईन्सचे.
आता इथे जेवढं पळायचं तेवढं.
हा, इथं ना गाडी आहे ना काय आहे ना काय.
हा.
आतमधलं हे कोणाला तरी इतकं आवडलं की एक ठिकाण म्हणजे एका ठिकाणी चिपकून राहते, पुढे निघत नाही. मग एक एक असं वाईनचं असं स्ट्रक्चर करून ठेवलं ना कुठे कुठे. स्टारलाईट टेरेस आणि इथे पण हे बघा, एक छोटा द्राक्ष बघा सगळीकडे पडाय पळायला लागलाय. ओके, हे आतमधलं हॉटेल प्लस हे बॉटल्सनी बनलेलंच एक शोपीस टाईप. वॉल्स वॉल्स मेंटेनन्सचं काम चालू आहे गार्डनचं. वा, अरे वा.
हे बघ, स्टे करणाऱ्यांचं इकडे.
हा,
स्टे करणाऱ्यांचं गार्डन आहे, स्टे करणाऱ्यांचं.
हे तिथं काहीतरी असेल, तिथे शो वगैरे काहीतरी असेल तिथे. तर कुठे काय असणार आहे त्याचे इंडिकेशन्स देऊन ठेवलेत ऑलरेडी. टेस्टिंगचं आपण बघू, bottle shop, gift shop, source, परत टूर्स अँड टेस्टिंग. आपण काही ड्रिंक वगैरे करत नाही फ्रेंड्स, तर टेस्टिंगच्या नावावरती थोडं वाईन वाईन मी ह्याच्या अगोदर पण टेस्ट केली आहे, बट करू आज पण टेस्ट. थोडं पुढं आल्यानंतर फ्रेंड्स दिसते की जेवढे पण आहेत खास करून सगळे फोटोग्राफीमध्येच लागले, हो. कारण की स्पॉट्स पण तसे आहेत फोटो काढण्यासारखे, बघण्यासारखे, थोडं टाइम स्पेंड करण्यासारखे.
दिल्ली जायचं पण त्याच्या
बेटा बुब्बू डायरेक्ट जाऊन पडशील, हळू चाल हळू चाल. ती मारूनच बोलवायला लागले सगळ्यांना. काय मला वाटतं एवढंच झालं. एक ड्रमच्या इथे
पुढे पुढे तर ती हे हे आहे ना, फार्म आहे ना, हे फार्म बघ.
हे फॉर गेस्ट ओनली जे राहणार आहे ते. परत सायकलिंग वगैरे करत जाणं ठीक आहे. एक गोष्ट तर आले आले आपल्याला समजली आहे की जे इथे राहायला राहायला येतात ना स्टेसाठी, त्यांच्यासाठी खास करून बऱ्यापैकी काय काय ऑप्शन्स आहेत. असंच आपण तर फिरायला आलो आहे तर फार लिमिटेड गोष्टी आहेत. ते छोटंसं रूम दिसतंय, तिथे एक दादा बसले होते, त्यांना विचारलं तर त्यांनी सांगितलं सगळं काय एवढं ह्याच्यातच आहे. पण जर आपण स्टेनी आलो असतो तर आपल्याला सायकल भेटली असती, तिथून राईड मारायला, आतून फिरायला वगैरे, परत हॉटेलमधलं जेवण, राहणं, खाणं पिणं, फिरणं.
पळत बघ ना, पळत बघ ना कोण कसं येतंय.
अरे बस बस बस, डान्स चालू झाला. ठीक ठिकाणी बाटल्या ठेवल्या, म्हणजे जे जे ॲक्च्युअलमध्ये पिणारे असेल त्यांना अजून प्यावं असं वाटलं पाहिजे. तर आपण दिलंय टेस्टिंग रजिस्ट्रेशन, रजिस्ट्रेशन आहे दिलंय. ओके, फिफ्टीन ऑगस्टसाठीच आहे परत.
टेस्टिंगसाठी.
ते पण आहे, ते आता आपण फिगर आउट करू. वीस वीस मिनिटाचं सेशन असणार आहे. पहिला बनवायचं प्रोसेस, नंतर टेस्टिंगचा पण सेशन स्टार्ट होणार आहे. एवढंच की त्यामध्ये बुग्गूला पण टेस्टिंग रूममध्ये पण नाही घेऊन जाऊ शकत आणि त्यासोबत आतमध्ये व्हिडिओग्राफी पण अलाउड नाही. फोटो काढू शकतात ते बोलले, बट व्हिडिओ नाही.
पूर्ण एक पॅकेट घेतलं ना, हे पूर्ण तेवढं सहा बॉटलचं सात हजार. बजू इथे बसलाय, कशा बसलाय बघ.
का रे बेटा? चला चला चला. ओके, आपल्याला बोलावलं, आपलं इथून स्टार्ट झालं.
With fine Indian wine and continues to craft.
Welcome to Sula Vineyards. I'm Rajeev Samant, founder and C E O of Sula, and all of us welcome you to your beautiful beverage called wine.
त्या रूममधून बाहेर आलं. इथं वायनरी आहे, इथं कशी बनते, काय बनते ते ह्याचा देखील आपण व्हिडिओ नाही काढू शकणार. आता टेस्टिंग रूममध्ये चाललो फ्रेंड्स, पहिल्या वर्ष थांबते भाव्यासोबत. तर आता आपणच चाललो टेस्टिंग रूममध्ये. हो, तर आपण इथे काढू शकतो video.
Before starting, एक स्मॉल अनाउंसमेंट कि ये टेस्टिंग सेशन है and not a drinking session.
Drinking session.
<laughs> कि पैक बनाया, एक डाला, पीने लगे, तो फिर थोड़े बहुत रूल्स हम फॉलो करते हैं। We'll get started with the glass itself, right? इस ग्लास का नाम quite surprisingly is a wine glass of the wine glass. जहाँ पे आप होल्ड करते हो it is called as the stem of the wine glass, and जहाँ पे आप वाइन पोर करोगे it is called as the globe of the wine glass. It is always to see the wine, right? Now why and how do you see wine? You hold it by the stem, फिर आप टर्न करते हो towards a slightly forty-five degree angle, फिर आप वाइन का कलर देखते हो. आप वाइन का कलर क्यों देखते हो? Because आपको जानना है whether it is a white, a red, a rosé or even a sparkling wine for that matter, है ना? इसके बाद आता है the second S, which is to swirl, right? अब हम वाइन को स्वर्ल क्यों करते हो? Swirl wine to let the wine breathe, है ना? Swirl wine to aerate the wine. इसके बाद आता है third S, which is to smell. So you put these glasses on your noses. अब एक बार लंबी सांस ले लो. You note all of the aromas जो आपको आएंगे from the glass itself. इसके बाद आता है the next, the fourth and probably most exciting S, जिसको हम बोलते हैं to sip, right? Now जब भी आप सिप करोगे, make sure you swirling the wine all around your palate ताकि you can enjoy the wine fully, है ना? इसके बाद आता है the fifth and the last S, जिसको हम बोलते हैं to spit the wine, right? So ये जो बकेट आपको सामने रखे, ऑल ऑफ these हम इनको बोलते हैं स्पिटोन्स, बट don't worry, मैं आपको स्पिट करने के लिए नहीं बोल रहा हूँ, because in my case, in the case of professional tasters like me, मुझको एक दिन में सौ से भी ज़्यादा वाइन टेस्ट करने पड़ते हैं, right? So you see the wine, swirl the wine, smell the wine, sip the wine, and अगर आपको पसंद ना आए, if you don't feel comfortable, feel free to throw it away, right? अगर आपको पीना नहीं है, अगर आपको फेंकना नहीं है, let's say आपके राइट साइड में जो कोई भी खड़े उनको दे दो, वो खुश हो जाएंगे, <laughs> राइट? सो जो पहला वाइन जो मैं आपके ग्लास में पोर करूंगा, इस वाइन का नाम है tropical rosé, right? It is a very special to Sula as a brand, and when you look closely आपको कौन सा कलर दिख रहा है? They are not as harsh in quality the sparkling wine will be, right? Uh, in the meanwhile, मेरे colleague आपके टेबल पे प्लेट्स रख रहे हैं.
साडेबारा पर्सेंट ऑफ अल्कोहोल.
We call these crackers.
We call these palate cleansers. Please please इसको चखना मत बोला ना, बहुत बुरा लगता है, राइट? This is not चखना, बट आपको क्रैकर्स क्यों दिए is because जब हम हर कोई अगली वाइन टेस्ट करते हैं, have a bite of the cracker ताकि आपका पैलेट न्यूट्रलाइज हो जाए।
तो ये okay.
न्यूट्रलाइज क्यों?
हो जाए।
Because इस क्रैकर को there is no taste, है ना? So have a bite after each wine ताकि जब हम अगले वाइन के लिए चले आएंगे आपका क्रैक आपका पैलेट will be neutral, है ना?
Okay.
But please please
Okay, just one question. Sorry, sorry to disturb. What is the proper quantity which should be taken in a sip? Should it be like uh, one time?
so yes, so let's जो नॉर्मली हम टेस्टिंग के लिए लेते हैं, so we take around this much, right?
Okay.
We take this much for two sips, right?
Okay, for two. Okay.
That is once again वो हर आदमी के लिए चेंज होता है। कुछ कुछ people like to have some more water, कुछ कुछ people like to have some less water.
Change Less one.
So yes, जो अगला वाइन जो मैं आपके ग्लास में पोर करूंगा, इस वाइन का नाम है डिंडोरी रिजर्व शार्डने। आपको याद आ जाएगा कि डिंडोरी इसमें हुआ कि विगरसली फॉर एटलीस्ट पंद्रह से बीस सेकेंड जोर जोर से स्वर्ल करिए, बट इतना भी जोर से मत करो कि बाजू वाला भीग जाए। If you are unable to swirl, table पर रखिए and just make zeros. Place it on the table, will be more easier, right?
Puja.
Place it on the table and make zeros. This is more easier, more professional, right? It's more be a little more faster, right? Don't worry, wine बाहर नहीं आ जाएगा because of centrifuge, कोई नहीं भीगेगा।
Okay.
<laughs> बट मैं आपको स्वर्ल करने के लिए क्यों बोल रहा हूँ, करोगे तो नोटिस कि अरोमा ज़्यादा स्ट्रॉन्ग होते जा रहे हैं, getting more intense, more concentrated, है ना?
Okay.
They've been kept here in a sequence in the middle of the table. Notice होगा कि color is once again pinkish है, लाइट पिंक है, meaning that this is a rosé wine. Rajiv Samant Rasa, right?
Sa. Okay.
The grape variety जो इस वाइन में यूज करा गया इसका नाम है सिरा और एक अलग Use करा गया जिसका नाम है, actually this wine is actually the most expensive bottle of wine जो हम सुला में बनाते हैं, बट the reason why सबसे ज़्यादा एक्सपेंसिव है is because this is the most aged bottle of wine जो हम सुला में बनाते हैं।
First time.
This wine is capable of maturing, right? So aging होता है inside the barrels and maturing होता है inside the bottle.
Okay. Inside the bottle.
तो बॉटल में हम कितना भी सील लगाए, कितना भी कॉर्क लगाए, सम अमाउंट ऑफ ऑक्सीजन फिर भी अंदर जाता ही है।
फिर भी जाते हैं। सनलाइट के कांटेक्ट में नहीं आना चाहिए।
हाँ, no no please don't keep it in direct contact with sunlight, keep it in a cool dark place.
Direct contact.
But अगर आप सॉरी नहीं नहीं So basically temperature change होता है, सर्विंग टेम्परेचर।
Fridge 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 में भी नहीं, not in fridge.
स्पार्कलिंग वाइन को सर्व किया जाता है छः से आठ डिग्री सेल्सियस पे, बट लोग बोलते हैं red wine should be served at room temperature, है ना? बट रूम टेम्परेचर ऑफ कौन सी कंट्री, ये तो कोई पूछता ही नहीं।
हम्म
Room temperature of European countries around पंद्रह से बीस डिग्री सेल्सियस में।
हाँ बराबर, different everywhere. बीस डिग्री सेल्सियस हो गया।
तो जब जब आपको टेस्ट करना रहेगा, when you want to open, उसी टाइम आप फ्रिज में रख देना। अगर आपको खोलना ही नहीं है, अगर आपको कुछ करना है तो keep it in a cupboard.
Outside okay.
But अगर आप मुंबई या बैंगलोर या चेन्नई या गुजरात ऐसे एक कोस्टल सिटी से हो तो बहुत ज़्यादा ह्यूमिडिटी होता है, तो do not keep it in the cupboard. I suggest keep it in an open shelf maybe, जहाँ पे थोड़ी बहुत हवा खिलती रहे।
गर्मी होगा, शेल्फ होगा, खेलती रही थी एकदम लीची
है
लीची लीची लीची
लीची
ना, वेरी गांव है शैम्पेन करके, उस गांव में
लीची.
के
जो कि भी स्पार्कलिंग वाइन बनते हैं, only those can be called as champagne.
Champagne.
By that logic all champagnes are sparklings, but not all sparklings are champagnes.
Champagnes.
ये जो ग्लासेस है राइट, तो यहाँ पे दो डॉट्स दिखेंगे आपको.
हम्म हम्म
जो नीचे वाला जो डॉट है it signifies one twenty five M L and ऊपर वाला is one fifty M L, right.
हाँ right, okay, M L, okay, one fifty
So usually one fifty M L के लिए आपको एक दस minute is enough.
enough.
You can take a smell of the cork, आपको वही स्मेल आएंगे.
हम्म
लिची, लिची ना,
फेंट आएगा but it will still be there.
लीची लीची त्यासाठी.
लिची.
आप रख सकते हैं if you want.
Thanks. इसका इसका percentage?
इसमें साढ़े आठ percent of alcohol.
Okay, thank you so much.
So
Your name please again?
Rajas, Rajas Divekar.
Rajas.
आप कहाँ से हो?
Rajas, Mumbai.
Maharashtrian असे.
हां हां हां, अच्छा, thank you so much Rajas.
नाही नाही, मी पुण्याचा आहे, कोथरूड.
तर आपण
माझी माझी सासूबाई येईल आता नेक्स्ट सेक्शनला, प्लीज थोडंसं गाईड कर.
हां,
हो हो, त्यांना एक दोन मिनिटं यायला सांगा, दुसरी बाई जोपर्यंत येईल मग त्याच्यात जॉईन करणार.
अरे आता त्यांना
तुम्हाला बटर ठेवायचं.
अच्छा अच्छा, बटन बटन बटन
ना.
हा, थोडं सिप पिताना थोडे थोडे पिया,
हां,
हा हा हा.
कारण का थोडेसे पर्सेंटेज आहे, फोर्टीन पर्सेंट अल्कोहोल.
आणि जेवढी पाहिजे तेवढी नंतरला समोर ड्रम आहे, तो टाकू शकतो आपण. इथं आतमध्ये काय असं शॉप आहे friends, one two double nine. तर हे काय चॉकलेट्स पण अवेलेबल फ्रेंड्स, सुला वाईनच्या पार्टनर कंपनीचे. तर थ्री हंड्रेड कोणतीही कॅडबरी आपण ह्याच्यातून घेतली तरी. बास्केट भेटत मग पाठीमुळे
मी मला हा
ठीक आहे. तर आतमध्ये तर फ्रेंड्स दया मावशी गेली आतमध्ये आता टेस्टिंगसाठी.
हा
एकटीच आहे. आजीला बाय करा, आजीला बाय करा. ए वरती हॉटेलच असेल. तर त्या रूममध्ये आपण लास्ट होतो टेस्टिंग टेस्टिंग करत. चला चल बघू. आवाज नसेल जात, साऊंड प्रूफ असणार आहे. नाही ऐकायला त्या. ए काचेवर नको बसू, काचेवर नको बसू. नाही त्या नको नको रे तसं. तेव्हा ते आवाज नाही नाही, हिला खाली सोडलं तर बाप रे हे सगळं वा खेचून काढेल. तुला टी शर्ट पाहिजे का? तू काय करणार बेटा त्याचा?
सीताफळ
बोल त्यांना सीताफळ द्यायला. कितीला आहे
तेराशे पन्नास.
हे बघितलं.
आपण हे चॉकलेट घेऊया भाई, चॉकलेट
चला एकच
तीनशे रुपयाला एक आहे, बस झालं एक.
for testing purpose friends. Chocolate इथेच खोलण्यात आलं फ्रेंड्स, जे की आपण बाहेर खाणार होतो.
सीताफळ क्रंची पण आहे अजून थोडासा, टेस्टी आहे. हा, व्हेरी गुड आहे ना फ्रेंड्स, आवडला ना तुला?
The source.
Dessert वाली रे, लास्ट वाली जो टेस्टर में जो लास्ट में थी वो मस्केटो ही है ना?
बोल ना.
अच्छा, वो ही है ना. तर काय करायचं, ती मोठी वाली घ्यायची की छोटी?
सेवन फिफ्टी एम एल है ना वो?
अच्छा, एक ही, उससे छोटा वाला नहीं है?
नहीं नहीं वो लिमिटेड एडिशन है, इसलिए एक ही साइज बनता है.
अच्छा, तो फिर वही दे दो. तर आपण ही बॉटल घेतली फ्रेंड्स, त्याच्यामध्ये फिफ्टीन रुपीजची बॅग बॉटल घेतली फ्रेंड्स आपण. आता बाहेर बसू थोडा वेळ. काय कॅप ना? हा, कॅप स्टोअर केलं सगळं.
कमरेने यार.
खरं कमरेने तुला एवढं दुखायला लागलं पूजा?
हो यार, खूप दुखतंय. मला असं वाटतं मी आता पडली तर उठणार नाही, एवढी माझी कंडिशन खराब झाली. लागेल लागेल, बटूक बटूक लागेल, बटूक लागेल.
तर फ्रेंड्स, हे होतं आपलं फर्स्ट टाइम इतक्या सगळा काहीतरी अल्कोहोल वगैरे ट्राय करणं पूजा. ह्याच्या अगोदर ऑफकोर्स आपण एकदा दोनदा ट्राय केलंय, म्हणजे एकदम थोडं थोडं क्वांटिटीमध्ये वगैरे, but this was first time. आणि ही आपली फर्स्ट अशी वाईन बॉटल जी एवढी आहे. आणि आपण ते आता माहित नाही आता किती महिना चालू की वर्ष चालू पूजा, हे वर्षभर जाईल ना, कारण की अधूनमधून कधीतरी निघेल, ओकेशन, न्यू इयर किंवा स्पेशल मुमेंट्सला कधीतरी निघत जाईल.
काय वर्ष?
आता याला स्टोअर कसं करायचं ते पण त्यांनी सगळे इन्फॉर्मेशन शेअर केले, राईट?
HarshPuja, हा, मी ऍक्च्युली तुला
बाबी रडतो.
बघितलं आणि असं I thought I have saw you somewhere and एकदम आठवलं.
अच्छा, हो गया.
अच्छा. भव्या, भव्या.
हा व्यो वो thank you ma'am, thank you, thanks a lot ma'am.
Please माझी कंबर दाब यार.
तिचं आपलं आपलंच असतं काही, बस तिला खेळण्यापासून किंवा जे पण करते ते करण्यापासून अडवू नका, नाही तर रडणं चालू. पण बरं वाटेल. आतमध्ये राजेश होते, त्यांनी सांगितलं की रोजे वाईन म्हणजे पण ती पण द्राक्षानेच बनलेली असते, ब्लॅक ग्रेप्सने, एवढंच की तो कलर थोडासा लाईट असतो त्याचा, ओके, नाहीतर पण ते कलर पिंकिश असतो आणि फ्रान्समध्ये पिंक कलरला रोजे बोलतात, म्हणून त्या वाईनला रोजे वाईन बोललं जातं.
कोणता? आ तो जो होता तो महाराष्ट्रीयन होता, पुण्याचा.
तर याचा अर्थ असा नाही की ती रोजने बनते, बनते तर ग्रेप्सनेच, बट ते आपल्याला, मला आणि पूजाला असं वाटत होतं की ते रोजे तर ते रोजनीच बनत असेल वाईन.
मराठीमध्ये बोलत होता.
त्यांनी सांगितलं फ्रेंड, सुला वाईन्स म्हणजे सुला जे ओनर आहेत त्यांच्या मम्मीच्या नावावरती सुला. म्युझिक सतत चालूच आहे या सेक्शन मध्ये. खुशी बघा, खुशी बघा, इथं खुशी बघा. काय
तिथे त्या बॉटल जवळ.
हा, तर फ्रेंड्स आपण निघायच्या अगोदर काही रील्स काढून घेऊ, म्हणजे रील्ससाठी आपल्याला काही व्हिडिओ क्लिप्स पाहिजे तर आपण ते करून घेऊ. साईडला उभा राहा त्या बॉटलच्या. बोला, आवाज आहे तिला.
भाव्या, ती मुद्दा पण जाऊन त्यांचा फोटो बम करते.
बसले. हा,
चल ये.
तो तिथंच जाऊन बसले बरोबर त्यांच्या इथे.
वाजू दे, वाजू दे.
चला आपण उशीर होत झाला तसं आपल्याला निघायचं पण आहे.
बडूक, तुला नाही जायचंय? तुला नाही जायचंय?
घरी नाही जायचं, तुला स्टे करायचं मला, तुला इथं थांबायचं आहे, थांबायचं आहे. सात हजार रुपये आहेत तुझ्याकडे स्टेसाठी? आहेत सात हजार रुपये?
सात रुपये तरी आहेत का पहिले आधी? सात हजार रुपयाची वार्ता करते, सात रुपये.
सात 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 हजार रुपये आहेत तुझ्याकडे स्टे करायला? चला आता आपण गाडी बुक करू आणि मग आपण आपल्या हॉटेलवरती जाऊ.
ते बस सायकल
ठीक आहे. हा ते बघा सायकलिंग पण अवेलेबल आहे फ्रेंड्स, बट जसं म्हटलं ती फक्त आणि फक्त स्टे करणाऱ्यांसाठीच आहे.
हे घे.
बट आले जेव्हा आपण आज जाऊन समजलं वाईनची प्रोसेस, त्याच्या पाठची स्टोरी, परत हे बघा लाईटिंग पण चालू झाली. छान वाटलं फ्रेंड्स व्हिजिट करून. एवढंच की वन टाईम व्हिजिटसारखं आहे, स्टेसाठी पुन्हा पुन्हा आलं तरी ठीक आहे. आता हे आपण ॲज अ टूर म्हणून आपण एकदा आलो होतो, त्यासाठी सिक्स हंड्रेड रुपीज कंपल्सरी आहेत. ते वीकेंडला हजार रुपयापर्यंत जातात, तुम्ही बघितलं स्टार्टिंगला. आता गाडी बुक करू आणि निघू आता. आणि त्या जो पहिला आपला शो होता त्याच्यामध्ये आपल्याला सगळं सांगितलं गेलं वीस मिनिटाच्या त्याच्यामध्ये. इकडचं जे सी ई ओ आहेत, जे फाउंडर आहेत, त्यांची स्टोरी, परत त्यांच्यासोबत कोण होतं ते करताना, कशी बनवतात वाईन, त्यांनी काय काय मेहनत घेतली आहे सगळं करण्यासाठी, ओके, आणि हे कसं त्यांनी उभारलं आहे सगळं, ते सगळ्याचे ते एक प्रॉपर असा व्हिडिओ दाख डॉक्युमेंटरी दाखवतात आणि ते इंटरेस्टिंग पण वाटलं बघताना. नंतरला मग ते दाखवतात की रिफायनरी जे आतमध्ये त्यांनी ठेवलेत मशीन्स, ते सगळे मशीन्स दाखवले, त्यांच्याबद्दल इम्पॉर्टन्स सांगतात. त्याच्यानंतरला मग टेस्टिंगच्या रूममध्ये नेतात. तर असे तीन तीन रूममध्ये आपले सहाशे रुपये कवर झाले. ओके, ते टेस्टिंग विस्टिंगचे सगळे ते डॉक्युमेंटरीचे पकडून. आणि त्यानंतरला मग आपण थोडंफार एक्सप्लोअर केलं आसपास बघितलं आणि त्यानंतरला आपण आता निघू. एक बॉटल घेतली आपण सोबत, जी ॲक्च्युअलमध्ये थोडी क्रिस्पी स्वीट आणि कोल्ड्रिंक टाईप आहे म्हणून ती घेतली. त्याच्यामध्ये अल्कोहोल एट पर्सेंट कितीतरी आपण बघितलं असते ब्लॉगमध्ये. कसे लावत ठेवलेत ना हे पूजा, ते बघ ती मेन आपण जी घेतली बॉटल तीच आहे मध्ये मॉस्कॅटो. काय उठणार इथून आपण? चला गार्डनमध्ये खेळूया तिकडे. अरे मला हरवते की काय बाब्या. चला थोडासा आता गार्डनमध्ये फिरून येऊ. बेटा बेटा नाही, बेटा नाही, बेटा नाही, नाही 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 तोडायचे नाही. नंतर हॉटेलमध्ये आलोय साईडच्या आणि हॉटेलचा असं काही आहे लुक आतमधून मस्तपैकी यांनी डेकोरेट वगैरे करून ठेवलं आहे, सिटिंग अरेंजमेंट पण आणि पुढे काउंटर. फ्रेंड्स आपण एकदा एकदा चेक करून घेतोय मेनू. नान एकशे पाच, पराठा एकशे पाच, रोटी सेवन्टी फाय, ही एक कमी ठेवली ती पण का काय माहिती. दुसरे पण इथे काही डिशेस अवेलेबल आहेत, त्याच्यामधून आपण सिलेक्ट केलं व्हेज प्लेटर सिक्स नाईन्टी फायला पडतोय आणि या सगळ्यांच्या आपल्याला दोन दोन पीस भेटणार आहेत. ते रेडी झाले फ्रेंड्स आपलं डिश बनायला. कुठे तिला कुठे घेऊन चालली आहे?
हे बघा इकडे इकडे.
हम्म.
हा
तर हे आपलं आलं फ्रेंड्स, आपलं जेवण एवढंच असणार आहे. तर आपण एक एक आता ट्राय करू.
थांबा.
कशी वाटली पूजा टेस्ट?
छान आहे.
आपलं तर होत आलं फ्रेंड टेस्टिंग. तिकडे बघा, आरामात बसून कोणतरी मजा घेत आहे, ते एकटाच व्यक्ती आहे. थोडा हलका फुलका पाऊस चालू झाला आहे and now it's time to leave. आपली गाडी येईलच थोड्या मिनिटात, आपण जी बुक केली आहे. आठ वाजता ते फ्रेंड्स, आणि बाहेर अंधार बघून घ्या, इतक्या लवकर अंधार झालाय, जसं की रात्रीचे दहा अकरा वाजलेत.
तर असा काही होता आजचा दिवस, जे की तुम्ही बघितलंच असेल. सुला वाईन्स मध्ये आलो आणि काय काय एन्जॉय केलं.
आणि त्यासाठी इतका वेळ दिलात फ्रेंड्स आजचा व्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळे उद्या नवीन व्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care, bye bye.
bye.
Vlog आवडला असेल फ्रेंड्स असा तर नक्की लाईक करा, कमेंट करून कळवा काही बोलायचं असेल तर, आणि सबस्क्राईब करून घ्या चॅनलला जर चॅनलवर नवीन आहात. Thanks for watching once again. Bye bye. Car पण आली आहे, तेव्हा कधी बाहेर निघते ती. मी एट एट वन सेवन बोललोच होतो तुला, किती वेळा सांगायचं, मग किती दहा वेळा बोलू.
अरे एकदाच बोललास.
एवढंच एक छो छोटंसं टेन्शन लागून राहिलेलं की जाताना परत आपली उबरची बुकिंग भेटेल की नाही, because वाटलं नव्हतं एवढ्या आतमध्ये पण पॉसिबल होईल ते, बट आहे. अच्छा, एवढं सगळं पार्क वगैरे आहे. थोडं सुला वाईनच्या बाहेर आलो असतो ना चालत, तर अजून दोन तीन हॉटेल आहेत, रिसॉर्ट टाईप आहे, थोडा ॲडव्हेंचर टाईप खेळण्यासारखं, परत खाणं पिणं पण आहे, तर ते राहून गेलं. आपण सुला वाईनमध्ये जास्त टाइम स्पेंड केला. नेक्स्ट टाइम जेव्हा कधी येऊ तर बाहेरच्या पण गोष्टी आपण एक्सप्लोर करू. हा पूजा, है ना?
हा,
आता जाता आता दिसतं.
मी तुला सांगत होती तिकडे जायचं जायचं.
हा, पोचलो आता हॉटेलवरती, तर जाऊ रात्री डिनर करू, चेंज करू, फ्रेश होऊ आणि झोपून जाऊ. है ना बेटा?